रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रात्रीच्या वेळी जेव्हा आपण शांत निद्रा घेत असतो तेव्हा आपले जे सुप्त मन आहे यामध्ये काही कल्पना निर्माण होतात आणि त्या कल्पना अगदी आपण स्वतः तिथे आहोत आणि ते कार्य करत आहोत अशा पद्धतीने आपल्याला दिसतात. यालाच आपण स्वप्न असे म्हणतो. तर कधी कधी चांगले स्वप्न आपल्याला पडते, कधी कधी वाईट सुद्धा पडत असते. म्हणजे दिवसभरात ज्या घटना आपल्यासोबत घडत असतात त्याच घटना आपल्या स्वप्नामध्ये येतात. त्यामध्ये काही चांगल्या घटना असतात तर काही वाईट असतात. म्हणून आपल्याला कधी चांगले स्वप्न पडते तर कधी वाईट सुद्धा स्वप्न पडत असते. मग आपल्याला भविष्यात जर खूप मोठा धनलाभ होणार असेल तर ती स्वप्ने कोणती आहेत ती आपण आज थोडक्यामध्ये पाहूया. आपल्याला भविष्यामध्ये श्रीमंती येणार असेल तर त्यासाठी आपल्याला काही दिवस अगोदर काही स्वप्न पडतात, तर ती स्वप्न कोणती आहेत ती मी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला स्वप्नामध्ये आणि तेही पहाटच्या वेळी जर कदंबाचे झाड दिसले, कदंबाचे झाड जर आपल्याला दिसले आपल्या स्वप्नामध्ये तर हे धनाच्या आगमनाचे संकेत आहेत असे समजावे. त्यानंतर एखादी कुमारिका मुलगी जर आपल्याला नृत्य करताना दिसली तर हे सुद्धा धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. त्यानंतर माता लक्ष्मी देवीचे जर दर्शन आपल्याला स्वप्नामध्ये झाले तर हे सुद्धा एक शुभ लक्षण आहे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. थोड्याच दिवसामध्ये आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे असे आपण समजायला काही हरकत नाही. त्यानंतर सोन्याचे दागिने, उदाहरणार्थ अंगठी असेल, हार असेल, हे जर आपण बघितले तर हे सुद्धा धनप्राप्तीचे लक्षण आहे. त्यानंतर नवीन घर किंवा जमीन आपण घेतली आहे असं जर आपण पाहिलं स्वप्नामध्ये तर हे सुद्धा भरभराटीचे संकेत आहेत. यानंतर फुलामध्ये लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारे कमळाचे फूल जर आपल्या स्वप्नामध्ये आपण पाहिले तर हे सुद्धा धनप्राप्तीचे शुभ संकेत आपल्याला मिळतील असं समजलं जातं. त्यानंतर आवळा हा सुद्धा लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तर आवळ्याचे जर आपण स्वप्न पाहिले किंवा खूप मोठे आवळे आपण आपल्या स्वप्नामध्ये पाहिले तर हे सुद्धा धनप्राप्तीचे लक्षण आहे असे समजले जाते.
आपल्या स्वप्नामध्ये कोणाकडून जर आपल्याला पैसे मिळत असतील किंवा आपल्याला पैसे सापडले असतील कुठे रस्त्यामध्ये वगैरे, तर हे सुद्धा धनप्राप्तीचे लक्षण आहे. त्यानंतर स्वप्नामध्ये किमती वस्तू पाहणे, जसे महागडे कपडे, कार, वस्तू दिसल्यास हे सुद्धा आर्थिक समृद्धीचे संकेत असू शकते. त्यानंतर एखादी चांगली बातमी आपल्याला मिळाली, जसे आपल्याला नोकरी लागलेली आहे किंवा आपला व्यवसाय नवीन आहे पण अगदी तो प्रगतीपथावर गेलेला आहे, अशी जर आपल्याला बातमी कळाली तर हे सुद्धा आर्थिक प्रगतीचे संकेत असू शकतात. यानंतर आपण जर डोंगरावर चढलेले, अगदी उंचावरती, आकाश थोडेच आपल्यापासून दूर आहे असे जर आपल्याला दिसले तर हे सुद्धा आपल्याला आपल्या भविष्यामध्ये श्रीमंती येण्याचे लक्षण समजले जाते. त्यानंतर आपण आपल्या घरासमोर जर गाय पाहिली, गोमाता जर आपल्याला दिसली किंवा गोमातेचं जे शेण आहे ते शेण जर आपल्याला दिसलं तर काहीच दिवसामध्ये आपण श्रीमंत होणार आहोत असे आपण समजले पाहिजे. कारण गोमाता म्हणजे या गोमातेमध्ये प्रत्यक्ष 33 कोटी 33 प्रकारचे जे देवदेवता आहेत त्यांचा निवास असतो. म्हणून अगदी लवकरात लवकर आपण श्रीमंत होणार आहोत असे समजायला काही हरकत नाही. यानंतर स्वप्नामध्ये जर आपण स्मशान पाहिले, आता स्मशान ही अशी गोष्ट आहे जिथे जाण्यासाठी कुणीही आतुर नसतं, नव्हे नव्हे कुणाला तिथे जाऊच वाटत नाही. पण आपल्या स्वप्नामध्ये जर आपण स्मशान पाहिले तर हे सुद्धा शुभ संकेत आहेत. म्हणजेच काय, आपल्याला काहीच दिवसामध्ये धनप्राप्तीचे योग आपल्या जीवनामध्ये निर्माण होणार आहेत असे समजायला काही हरकत नाही. तर हे होते काही स्वप्नाचे संकेत, जेणेकरून काहीच महिन्यामध्ये आपल्याला धनप्राप्ती होणार आहे. अशा पद्धतीचे हे काही स्वप्ने होते. म्हणून अशा पद्धतीची स्वप्ने जर आपल्यालाही पडत असतील तर आनंदित व्हायला काहीच हरकत नाही, कारण थोड्याच दिवसामध्ये तुम्ही श्रीमंत होणार आहात, म्हणजेच नक्कीच आपण धनवान होणार आहोत असे समजायला काही हरकत नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.